तर शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता निवडणूकही चालू झालेली आहे आणि बऱ्याच योजनांचा लाभ हा शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणावरती घेतही आहे. तर मित्रांनो, आता 2.5 लाख शेतकऱ्यांना 117 कोटी पीक विम्याचा परतावा हा मंजूर झालेला आहे. तर मग तो जिल्हा कोणता आहे आणि या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, हा जिल्हा कोणता आहे की त्या जिल्ह्यामध्ये 2.5 लाख शेतकऱ्यांना एकूण 117 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा जो जिल्हा आहे तर तो जिल्हा आहे म्हणजे सांगली. तर मित्रांनो, सांगली जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीमुळे पावसाचा खंड यामुळे खरीप हंगाम 2023 ते 24 मध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीच्या भरपाईपोटी सरकारने 2.5 लाख शेतकऱ्यांना 117 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूरही करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर लवकरात लवकर ही रक्कम जमा केली जाणार आहे अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. या जिल्ह्यामध्ये बहुतांश शेती ही ओलिताखाली आहे, मात्र निसर्गाच्या लहरीपणाचा फटका शेतकऱ्यांना बसतो. तर मित्रांनो, आता या जिल्ह्यातील जी शेती आहे तर ती शेती जास्तीत जास्त, जास्तीत जास्त ओलिताखाली आहे. म्हणूनच या जिल्ह्यामध्ये निसर्गाचा जर लहरीपणा झाला तर या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतकरी बांधवांना त्याचा फटकाही बसत असतो. अतिवृष्टी, अवकाळी पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणावरती सांगली जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे. तर शेतकऱ्यांना आता त्याची नुकसान भरपाई मिळावी यासाठी राज्य सरकारने 1 रुपया भरून पीक विमा योजनाही सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेत खरीप हंगाम 2023 ते 24 मध्ये सुमारे 3,77,844 शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये 2.5 लाख शेतकऱ्यांना 117 कोटी. तर जिल्ह्यात सोयाबीन जिल्ह्यामध्ये भात असेल, सोयाबीन असेल, मूग असेल, भुईमूग असेल, उडीद असेल, मका असेल, या सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि त्यानुसार गतवर्षी पावसाचा खंड पडल्यामुळे 25% अग्रिमचा पीक विमा देण्याच्याही सूचना यामध्ये राज्य सरकारने दिल्या होत्या. मात्र या घटना अंतर्गत नुकसान भरपाई ही पीक विमा संरक्षित रकमेच्या 25% पर्यंतच मर्यादित आहे. तर मित्रांनो, आता त्यानुसार अग्रिम आणि नाफेड या दोन्ही घटकानुसार 78,615 शेतकऱ्यांनी 21 कोटी 57 लाख रुपये इतकी भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्गही करण्यात आलेली आहे.
यामध्ये आता नापेर घटकाअंतर्गत नुकसान क्षेत्राचे संरक्षण संपुष्टात आलेले आहे आणि या हंगामातील प्रतिकूल परिस्थितीवर अपेक्षित उत्पन्नावर आधारित 25% भरपाई यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्गही करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि सांगली जिल्ह्यात जास्तीत जास्त जमिनी ओलिताखाली आहे. त्यामुळे पूर परिस्थिती असेल किंवा जास्त पाऊस असेल, यामुळे लवकरात लवकर नुकसानही सांगली जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती होत असतं. त्यासाठी शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी आजचा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.